सिडको परिसरातील जलशुद्धीकरण केंद्राच्या संरक्षण भिंतीलगत असलेल्या अतिक्रमणावर नाशिक महानगरपालिका सिडको विभागीय कार्यालयाच्या वतीने हातोडा चालवण्यात आला असून समस्त अतिक्रमण जमीनदोस्त करण्यात आले आहे. सकाळी दहा वाजेच्या सुमारास अतिक्रमण विभागाचा मोठा फौजफाटा पोलीस बंदोबस्तसह सिडको परिसरातील जलशुद्धीकरण केंद्राच्या संरक्षण भिंतीलगत असलेल्या अतिक्रमणामुळे येथे वाहतूक कोंडीची समस्या जाणवू लागली होती. तर येथे अनेक लहान मोठे अपघात झाले असून काहींना जीव देखील गमवावा लागला होता. सकाळी दहा वाजेपासूनच येथे मोठ्या प्रमाणावर उघड्यावर मद्यप्राशन केले जात असल्याचे दिसून येत होते. अतिक्रमण उपायुक्त मयूर पाटील व सिडको विभागीय अधिकारी जयश्री बैरागी यांच्या मार्गदर्शनाने येथील अतिक्रमण मोहीम राबवण्यात आली. कारवाई दरम्यान चार ट्रक जमा झालेले साहित्य हे आडगाव गोडाऊन येथे जमा करण्यात आले. N C N न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.